शांते, इकडे पण लवकर लवकर इकडे.
काय हे मग सकाळ सकाळी सकाळ सकाळी काय टाका काय टाका रात्री राहते यायचं. हो आले, थांबा, एवढे पोळे काढत आहो. बोला, काय झालं, काय म्हणले होते? अहो माय बाई, कुठून आणली एवढे सारे आंबे तुम्ही? हा, आम्ही म्हटलं पाच पाच टोपलं आंबे कुठून आणले म्हटलं तुम्ही एवढे सारे? हा, चोरून घेऊन तरी आणले माय? हा, चोरून आणले का म्हटलं आंबे एवढे सारे तुम्ही?
कशी बोलते तू, समजत नाही मला काही. अहो, आपल्या वारापाशी ते वाडी होती म्हटलं आंब्याची, तर त्यांनी दिले मला, घ्या म्हणे टोपले आंबे घ्या म्हणे, कच्चे आहेत तर जा म्हणे घेऊन घरी. म्हणून मी म्हणलं चला म्हटलं, आता बटलं घ्या घ्या, तर मग त्यानं टोपले टोपले दिले मग त्यानं. हा, म्हणून मी आणले घरी. घे बरं आंबे घे बा, डोक्यावर पडून घे घे.
अरे हो, बरोबर आहे तुमचं, आणलं तुम्ही, पण एवढं सारे आंब्याचं काय करू म्हटलं मी? का आंब्याचं काय करू?
कर ना आता काही पण, नाही सांग, अजून अजून लागेल तरी सांगतो मला आंबे, अजून आणून देईन मी तुला. तुला मग काय करायचं कर ना आंब्याचं आता. आता आंब्याचा सीझन लागला आहे ना, कच्च्या आंब्याचं पहिले असते, मग पिकल्या आंब्याचं असते. हा, करून मी काय करायचं आहे आंब्याचं, तसे कोणी देत नाही आंबे. आ, तू मी आणून दिले तुला आंबे तर काही नाही कर आंब्याचं. अं, देऊ नको कोणाले, हा देऊ नको म्हटलं कोणाले इकडे तिकडे, घरात ठेवतो आंबे, हे खराब काही होत नाही आंबे, म्हणून म्हटलं घरातच ठेवजो आणि काही करायचं मग करजो.
हो मग हो, बरोबर बरं आणले तुम्ही आंबे. हा, म्हटलं तसं पण आपण लोणचं विकत आणतो म्हटलं, तर आज मी नाही का घरीच बनवतो लोणचं. हा, बरं झालं, अजून लाग अजून आंबे लागेल ना म्हटलं, अजून आंबे आणसाल का तुम्ही मग? अजून त्या माणसाला म्हणजे पाच सहा अजून टोपली दे म्हणा असेच, मग मस्त लय मोठं लोणचं करते मी, दोन किलोचं तीन किलोचं लोणचं. हा, घरीच बनवतो लोणचं मी आंब्याचं.
ए, येते का तुला, येते का मग लोणचं करता का कशी पानसट?
काय बोलता, घरी म्हटलं मी माझ्या आईसोबत किती करत होते मी लोणचं, मला जमत नाही. हे विचार राहू द्या म्हटलं, राहू दे तुम्ही, मी तुम्हाला जे जे सांगतो ते ते घेऊन यायचा नाही फक्त मला मसाले गिसाले लागतात ना आंबे, बस बस मी सगळं मग बरोबर करतो. बायाला घेतो मागं मस्त आपल्या माग आंब्याचं नेतो आणि पुरे आंबे खाली उतरवतो आणि पुरे आंब्याचे मस्त कापायला लावतो, तसेच मसाला गिसाला सगळं भरभार करतो, आंब्याचे लोणचं तयार करतो.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, सांग मला काय काय पाहिजे ते, मी आणून घेतो मग.
हो, पहिले नंतर आणजा तुम्ही, पहिले टोपलेच अंदर घेऊन जा. अजून कोणी आले तर एक आंबा दे आणि एक मावशी एक दोन आंबे दे खाले, भाजी सो भाजी पोळी सोबत, साहेब जेवणासोबत. त्यापेक्षा कोणी बोलल्यापेक्षा म्हटलं चला पहिले अंदर घेऊन अंदर ठेवू, मग मी तुम्हाला सांगतो काय काय लागते तर.
बरं बरं बरं, चल मग घे अंदर घे बरं. अं, डोक्यात ठेवून तेव्हा आल्या आणि पटकन अंदर ठेवून देतो.
काय बाप्पा, एवढी झाली का म्हटलं तुमची कंबर दुखू राहिली का म्हटलं, एवढं टोपली उचलता येत नाही. बरोबर म्हटलं एक एक किलोची नेत ना ते. कसे झाला बापा तुम्ही, जाऊ द्या, मीच नेतो पटापट, एका मागं तीन तीन नेतो, पटकन टाकतो अंदर. काय बापा कायच करा समजत नाही बाबा मी तुमचं काही.
अहो कंबर कंबर साथ देऊ राहिली ना बिचारी, कंबर दुख राहिली म्हणून.
हम्म तुमचं तेच राहते. बरं बरं घ्या मग पटापट न्या अंदर ठेवा बरं.
हो चल बरोबर.
अहो मले म्हटलं आता या शुक्रवार लागेल बाजारातली, आता होळी येऊ राहिली, होळीची तयारी करायला लागेल ना. आणि यावेळेस म्हटलं लोणचं लय खा वाटू राहिलं बिचारा. आता लोणच्याचा टाइम आला ना, आंबे गिंबे आले ना, तर कच्चे लोणचं कच्चे आंबे दिसतात ग या बाजारातनी. तर हे म्हणत होते या शुक्रवार जाशील म्हणे तर आण आणजो म्हणे आंबे.
हो बाबा, माझ्या जगनाची चिकनी बोललेलो दानलं बोले पप्पा ते. आई आंबे आण ना बाई, आंबे कच्चे आंबे आण ना बाई. त्याले रस बीस आवडत नाही बाप्पा, पिकला आंबा खात नाही ते, कच्चा आंबेच आवडते ते. मीठ लाव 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 खातात. मग ते आई जाणं मोठं फुलांना कच्चा आंबा. मग ते त्यानं त्याच्या कंप- इथली शाळेतली म्हणते कोणतं सर लोकांनी असा आंबा एखादा कापूस सगळे दिला म्हणे, मीठ दिलं, मस्त जेवण करते म्हणे आंब्यासोबत. तर म्हणून ते मला दांडला आला बाबा त्यानं. त्यानं म्हटलं बाबा म्हटलं आजच्या मंगळवार दोन दिवस थांब म्हटलं, शुक्रवार दिवशी माझे पैसे भेटतात वावरातले, तर येईन म्हटलं मी दोन किलो आंबे कच्चे. हा हो ना माय, एका तरच राहते, एकाचे मन लागतात ना ते एकाच्याच मन लागेल ते, जेपर्यंत आणशील नाही तोपर्यंत मन भरेपर्यंत खातच खात राहील. मग मन भरलं तर मग विचारत नाही आई हे आण ते आण. नवीन नवीन असलं तर याला खा वाटते.
काय नाही कायच्या गोष्टी करू म्हटलं बा, किती वर्षी पोर आली मी आता एवढं नाही बाबा मा इकडे तुम्ही एवढं कोणत्या चालू आहेत बापा अर्जंट गोष्टी? हा नाही हो बाई, अशा कोणत्या गोष्टी काही चालू नाही ना अर्जंट. अहो आता त्या घरासमोर आलं तर ती सासू येणार अजून बोंबलून नावानं, अजून बाळ भरवलं, अजून बाळ भरवलं घरातनी. हा ती सासू माहित नाही तर कशी आहे म्हणून म्हटलं आम्ही म्हटलं त्यापेक्षा दूर उभं राहिलं म्हटलं जर पुरत नाही का म्हणून ते उभं राहिलं माय. मग चालू होते लोणचं गिंचच्या गोष्टी चालू होतात, आंब्याचे कच्चे आंबे आले का आता मोठे फुलले त्याच्या गोष्टी करू ना मा. आता म्हटलं चला बाई लोणचं करायला लागेल तर आणा म्हटलं लो- आंबे कच्चे. हो का, हो बरोबर आहे बरोबर, आता आलेच ना कच्चे आंबे. माया खायचं लय मन आहे माय, पण काय बिचारे आता खाता येत नाही आंबट गिंबट, वरण भा- वरणाच्या पानासोबत खा लागते आणि वरणाचं पाणी आणि भात पोळी पाच पाच जेवण करा लागते. आता काही खाता येत नाही मला, थंड नाही आंबट नाही, नाही तर पोरीला खोकला येईन, मग सासू येईन मला बोलीन, अहो ते आंबा खाल्ला वाटते पोरगी खोकलू राहिली असं होऊन जाईल ना मा. काय करायचा, खास लागेल दोनच महिने तरी ते.
हो बाई, ते तुला खास लागेल आता. आता दोन तीन महिने तुम्हाला खास लागते वरणाचं पाणी आणि पोळ्या. आता काय करावं लागेल, ते तर खास लागते एवढं, नाही तर अजून पोट तब्येत खराब होते ना मग. त्रास करतो काही खाऊ नको आंबट गिंबट.
हो मावशी, आता काय करा आता, खा माझ्या तर मग जीभ कशी करून म्हटलं, माझ्या जीभला चांगलं चांगलं खायची आदत. आणि आता पाणी ते वरणाचं पाणी ते भेटून रोज रोज तर काही मना तोंड पुरं पाणचं पडलं ना म्हटलं मावशी.
जेवण करायचं म्हटलं, जेवण नाही करशील तर पोट टाकतील म्हटलं दूध. म्हणून म्हटलं जेवण जेवण करायचं पोट भर. आता काय करायचं, दोन एक दिवस का दोन एक महिने आहे ते, दोन एक महिने खायते वरणाचं पाणी, मग नाही मग थोडं थोडं खा लागते, थोडंफार काही ना काही तिखट वखट चालते.
काय मी काय म्हटलं म्हटलं तुम्ही रिकामी आहात का तुम्ही चौघी चौघी पाच जण रिकामी आहात का म्हटलं तुम्ही?
हो मावशी, करून समजू शकतो तू. आता काय सब भांडे गिंडे घासघूस झाले, सगळे कपडे लागते धुवून धावून झाले, मग स्वयंपाक गियंपाक झाला, लेकरं शाळेत गेले, तर उभे हा बा इथं गोष्ट करू आलो. काय करून काय झालं?
अहो काही नाही हो मा, म्हटलं चला म्हटलं रिकाम्या जर असेल तुम्ही तर चला म्हणून लोणचं करू लागा मले. ते शांताराम काका लय सारे आंबे आणले कच्चे हे वाडीतून, तर म्हणून म्हटलं करून घेऊ लोणचं. चलता का मग मा घरी? करता का लोणचं? लोणचं करू लागता का मला?
हो ना बेला, शांताराम काका कुठे भेटले ते आंबे? हा, आंबे कुठे भेटले म्हटलं? मी तर किती पोराला बोले काय आंबे भेटत नाही कुठं. ते काही गावात नाही कोणी येत नाही. अं, आंबे आला कच्चे आंबे घ्या म्हणून. कुठं कुठे चालले म्हटलं?
अहो आमच्या वाडपाशी ते नाही का वाडी आंब्याची, तर तिथून त्या माणसात दिले म्हणते, तर घ्या म्हणून बा, हा आंब्याचा टाइम आला तो कच्चे आंबे देते तो, पिकला आंबे घालते तो, म्हणून आणले त्या बाप- त्या काल शांताराम काका लोणचं लोणचं कर म्हणे मग आता एवढं सारे आंबे आहेत तर खराब करू नको. तर मग म्हटलं चला या, आम- जर रिकामे असेल तर लोणचं करू लागा मले. का हो मावशी लोणचं म्हटलं करशील तू तर आम्हाला काही देशील नाही का हो तू? हा थोडं थोडं म्हटलं थोडंसं काही देशील नाही का म्हटलं लोणचं तू? काय बोलतो बिचारे, लोणचं करू लागतं देईन नाही काही? दिन ना दिन ना दिन ना, थोडं थोडं देईन सगळे मी. हा? अहो मावशी मी पण येईन म्हटलं मग. हा मी मी आधी चालीन ना मग. हा मी आधी चालीन ना. हो ये ना ये ना, काय होते पण त्या पोरीला पाहिजे ना, पोरगीला घेऊन नको येऊ म्हटलं, तिखट घेत जाऊन डोळ्यात अजून हे होऊन जाईन डोळे, अजून तिखट होऊन जाईल ते डोळे. तर पोरगिरी घेऊन न घेऊन नको येऊ म्हटलं, येशील ते एकटी येतो ना. हा हो तशी आली म्हटलं घरी, ती आहेत घरी, तर दोघांना लेकरायला पाहतात ते झोपू बिपू घालून येईन. लोणचंच का लागतं ना. हा मी करू लागीन, मी घरी बोर और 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 बोर झाली तर कामं गिमं सगळं झालं मला, मी येतो म्हटलं त्यासोबत मग लोणचं करायला. हो येजो ना, येजो येजो, लोणचं तुला देईन थोडस, तू आण- आणजो घरी, दाखवतो त्या सासूले लोणचं केलं तर मग शांताबाईनं. बरं बरं येईन ना येईन ना येईन मी आता. चला मग बाय, ये जा लवकर मग. हा ये जा म्हटलं. आता किती वाजले मला वाटते अकरा वाजू राहिले, तर ये जा साडे अकरा वाजेपर्यंत येसाल ना तुम्ही?
हो मावशी बरोबर, येईन येईन येणार ना आम्ही.
कुठे गेलती हो तू? कुठे गेलती म्हटलं?
अहो काही नाही हो, लोणचं करावं लागतं ना, ते एकटीच्या काही होईल नाही म्हटलं पटापट. तर म्हणून मी अं, दोन तीन चार पाच बाया सापडल्या मले, तर ते येतो म्हणते करायला लोणचं, मावशी म्हणते या घरी देशील का म्हणते थोडंसं लोणचं. मी म्हटलं हो म्हटलं, या म्हटलं करायले, काय रिकामे असेल तर तुम्ही.
तुला ना अशी हुरपाट धंदे लय पोळे हुडकत आहे ना, तुला घरातले काम करत नाही तर ते लोणचं करायला का बायले बोलायसाठी गेली, आमंत्रण नाही का ते म्हटलं काय जेवायला जेवायला गेले पंगत ठेवले का म्हटलं तू?
अहो नाही हो, तसं नाही म्हटलं, मी म्हटलं एकाच दिवशी होऊन जाईल म्हटलं, म्हणून पटकन पटकन पटपट होऊन जाते म्हटलं लोणचं एकाच दिवशी.
तुला ना हुरपाट करायला लय धंद्यात लय आहे ना बिचारे. आता लागून लागून लागले असेल लागले असतील तीन दिवस चार दिवस हप्ता लागला असं लोणचं करायला, एकटीनच करायचं होतं ना, काय ले हे बायला बोलावलं, अजून ते बायला बोलावलं कोण ना कोणी म्हणजे बाया कुठे गेल्या, शांताराम काकाच्या घरी गेल्या. मग मला काय लेन काय ले असं शांताराम काकाला तेवढंच काम आहेत का असं तसं मला बोलत म्हटलं ते, म्हणून काय बोलायला त्या.
अहो जाऊ द्या ना, आलं तर आलं बाय, आता काय उरी का कोणते कामात ते विचारलं ना सगळं पहिलेच, कामधंदे काही आहे नाही म्हणे, आता येतो म्हणे आम्ही लोणचं करायला, थोडंसं थोडं लोणचं देतो म्हणे आम्हाला. मी म्हणलं, हो म्हटलं, आता आलं तर आलं बाया, मी थोडी त्याला घरात नाही बसवली, बारा बसवतो आपल्या मांग घरा मागं मस्तपैकी निमा सावली पडते तर चटई टाकीन आणि आंबे गिंबे सगळं सगळं तिथंच नेऊन घेईन, सगळं तिथं करेन. तुम्ही एक काम करा आता, जा तुम्ही म्हटलं दुकानात नाही त्या पाटलाच्या, आणि मी तुम्हाला सांगतो काय काय मसाले बिसाले घेऊन या तुम्ही. आणि लोणचं पावडर आंब्याचं, अ, आंबा करायला म्हटलं, आंब्याचं लोणचं करायसाठी ते पावडर भेटते, ते पावडर कोणतं आहे बा, चांगलंच नाव आहे पावडर, लक्ष नाही गेलं मला. हा आला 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 आठवून आठवून आलं. ते असं आहे नाव द्या कैरी लोणचं मसाला, ते लोसा मसाला घेऊन येजा मग त्यांना मसाला मस्त लोणच्याले चव चांगली होती म्हणते. आणि दोन एक पॅकेट ते घेऊन यायचा. आणि बाकीचे मसाले धनिया पावडर, अजून आमचूर पावडर, अजून अं, मीठ, अजून सगळं सगळं जे जे मसाले आहेत ना सगळे मसाले घेऊन यायचा थोडं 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 करून. हा.
बरं बरं, तेलगिल काही लागेल नाही का म्हटलं तेलगिल?
हो ना हो ना, तेल तर लागेल ना, सरसो तेल घेऊनच एखादी बॉटल. सरसो तेल लय मस्त येते म्हणते तो, ते लोणचं मस्त होते म्हणते, सरसो तेल घेऊन जा.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, घेऊन येतो मी सगळं. तो मला थैली दे आणि थैली सगळं मी घेऊन घेऊन येतो आता. आता करून उद्या करतो.
तुम्ही घेऊन ते या पहिले, मग पाहू आपण काय कधी काय करायचं. आज मी कापू करून ठेव सगळं आंबे गिंबे, उद्या करून टाकी लोणचं.
बरं बरं, त्या म्हणा काय करायचं कर, पण पटकन करू.
हो बरं बरं.
चला मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असणार लाईक आणि शेअर आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद आमचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. चला याचा पार्ट टू तुम्ही उद्या बघा. उद्या लो शांताबाईच्या लोणच्याची मजा, खूपच मजा येणार आहे. तुम्ही पण तुम्हाला पण हसू येणार, आम्हाला पण हसू येणार. तर तुम्ही आमचा व्हिडिओ बघा आणि हसत राहा आणि आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका.